श्रोते हो, पंक्तीत मीठ वाढणारा परत येत नाही हे नेहमी लक्षात असू द्या. तशीच काही माणसं देखील आपल्या आयुष्यातून एकदा निघून गेली की परत येत नाहीत आणि बहुधा ते गेल्यावरच त्यांची किंमत कळते. असं का घडतं? कारण मिठाचं महत्त्व जेव्हा पानात असतं तेव्हा कळतच नाही, कारण त्यावेळी माणसाचं लक्ष पानात येणाऱ्या गोड पदार्थावर असतं. तो पदार्थ कुठला आहे, कसा आहे, त्याची चव कशी आहे, तो चांगल्या तुपापासून बनवलाय का, ते खाऊन आपल्याला काही त्रास होऊ शकतो का, हे काहीच माहीत नसतं. तरी देखील तो गोड पदार्थ हवासा असतो, कारण मोह. श्रोते हो, असं म्हणतात की संकट हे नेहमी सुंदर रूप घेऊनच येतं. त्या गोड पदार्थाच्या मोहापाय ताटातल्या मिठाकडे जराही लक्ष जात नाही, कारण आपण त्याला कुठंतरी गृहीत धरायला लागत असतो. त्याचा खारटपणा नकोसा वाटतो. ते आपल्या पानातील इतर पदार्थात मिक्स होऊ नये म्हणून आपणच त्याला स्वतःहून बाजूला करतो. त्यात कधी वाटीतील रस्सा, भाजी वगैरे सांडली तर ते पानात असून देखील उपयोग नसतो. श्रोते हो, नको वाटतात ना आपल्या आयुष्यात अशी मिठासारखी माणसं, कारण ते तुमच्या चांगल्यासाठी परखड सल्ला देतात, कधी हक्कानं कान धरतात तर कधी पोट तिडकनं समजावून सांगतात. नकोशीच वाटतात, कारण त्यावेळी गोड पदार्थांची झिंग चढलेली असते. त्याशिवाय पानातील इतर पदार्थ दिसत नाही, तर वाटीमागं असलेलं एवढंसं मीठ ते काय दिसणार, बरोबर ना? पण जेव्हा तोच गोड पदार्थ खाऊन तड लागते ना, तेव्हा पाण्याच्या ग्लासात लिंबाची फोड पिळली जाते आणि हात आपसोक मीठ शोधायला लागतो, कारण त्याशिवाय खाल्लेलं अन्न पचणार कसं? म्हणून श्रोते हो, देवानं वाढलेल्या या आयुष्यरूपी पानात प्रत्येक व्यक्तीला महत्त्व असतं आणि ते महत्त्व द्यायचं असतं. आपल्याला ती व्यक्ती आवडो की न आवडो, ती आयुष्यात आले ना म्हणजे नक्कीच मागील जन्माचा संबंध असतो. आणि मिठासारखी माणसं तर नक्कीच ओळखावी, भलेही ते तुमच्या आयुष्यात महत्त्वाचे नसतीलही, पण निदान वाईट तर नक्कीच करणार नाहीत यावर विश्वास ठेवा.